धन्यवाद अध्यक्ष महोदय मैं साहित्य भूषण लोकशाहीर अण्णा भाऊ साठेजी की जो जयंती है वो एक ऑगस्ट को है उसके अवसर पे त्यांना देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान अर्थातच अर्था भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मी या ठिकाणी मागणी करत आहे सन्मान्य अध्यक्ष महोदय जग बदल घालून घाव आम्हा सांगून गेले भीमराव उभय आयुष्य ज्यांनी मानवतेसाठी व शोषण मुक्तीसाठी समर्पित केले साहित्य सम्राट यांनी आपल्या साहित्यातून माणूस आणि मानवी वृत्तीचे अध्यक्ष महोदय दर्शन घडवले शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी प्रभावित अण्णाभाऊ साठेनी आपल्या लेखणीतून दुबळ्यांची उपेक्षितांची कष्टकऱ्यांची पीडितांची हाल अपेक्षा वेदनाची जाण समाजाला करून दिलेली आहे सामाजिक न्याय से बंधुत्ववाचे आणि समतेचे विचार समाजात रुजवत अन्नाभाऊंचे लेखन okay. हे सामाजिक परिवर्तते माध्यम आहे आ쩌वडी okay. प्रभावशाली आणि उपयुक्त तंत्र साहित्य आहे सर प्लीज सन्माननीय अध्यक्ष महोदय मला थोडं काय बोलू द्या सन्माननीय अध्यक्ष महोदय 35 कादंबऱ्या 10 लोकनाट्य 24 लघु कथा दहा पोवाडे एक नाट्य छक्कड व एक प्रवास वर्णन असे त्यांनी त्या ते ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लेखन केलेले आहे संयुक्त महाराष्ट्रामध्ये त्यांनी जे योगदान केलेलं आहे ते के खूप असं अमूल असं योगदान आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय अण्णा भाऊ साठे यांनी फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र राज्याने सुद्धा पुरस्कार दिलेला okay. आहे सामाजिक न्यायाचं कौ, कौतुक जितकं करावं तेवढं कमी आहे आणि अध्यक्ष महोदय त्यांना या ठिकाणी जो आहे तो देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार अर्थात भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष हो महोदय मी आपल्याला विनंती करते सामाजिक क्षेत्रामध्ये आणि लोक मध्ये आणि शोषकांचा आवाज उचलण्याचं त्यांनी काम केले धन्यवाद सन्मान्य अध्यक्ष महोदय